नमस्कार, माझं नाव Jyotsna. आज आपण बनवणार आहोत चिकन. चिकन कसं बनवायचं ते आपण बघणार आहोत. तर चला, मी इथं चिकन घेतलेलं आहे. याच्यामध्ये लेग पीस आहेत, कलेजी आहेत, मिक्स आहे हे सगळं. तर याच्यामध्ये मी पहिले घेतलं आहे थोडंसं दही, लाल तिखट, धने धन्याचे पूड, गरम मसाला घेतलेला आहे थोडासा आणि आलं लसूणची पेस्ट. हे सगळं आपण एकजीव करून छान असं मॅरिनेट, चवीप्रमाणे मीठ घ्या तुम्ही. हे आपण सगळं आता मॅरिनेट करून ठेवूयात एक तासभर, असं अर्धा एक तास हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे बघा. थोडंसं मी आता वरून लिंबू पण पिळते आणि कोथिंबीर पण टाकू शकता तुम्ही, मी ती नंतर टाकणार आहे. तर ह्याच्यासाठी मी आता बघा मॅरिनेट करून आपलं झालेलं आहे एक तास. तर मी आता कुकरमध्येच डायरेक्ट लावणार आहे, याची एक शिट्टी घेणार आहे कारण खूप उशीर झाला आहे त्यामुळं. तर मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे परतण्यासाठी. चांगला कांदा असा लालसर होईपर्यंत आपण तो परतून घेऊयात. कांद्याला चांगला लालसर कलर आला ना की आपण थोडंसं मीठ टाकूयात. मीठ टाकलं की जरा कांदा लवकर लाल होतो, लवकर त्याचा थोडासा कलर बदलतो. मीठ थोडंसंच टाकलं आहे मी. आपण आता आलं लसूणची पेस्ट टाकूया. थोडीच टाकते मी, अगोदर टाकलेली आहे त्यामुळं. एक टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते. तेल सुटायला लागलं तर चांगलं तेल सुट तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा तेल सुटतोय आता आपल्या कांदा टोमॅटोला मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आता हे माझ्याकडं कांदा, खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर आणि थोडेसे तीळ हे असं भाजून घेतलेलं ह्याचं वाटण आहे, हे पण मी याच्यामध्ये ॲड करते. हा लाल मसाला, हा आपला घाटी मसाला आहे. हे मॅरिनेट करून घेतलेलं आपलं चिकन आहे. दाखव.
हे सगळं झालेलं आहे आपलं. आता थोडंसं पाणी टाकूयात आपण, जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे तसं. आमच्या इकडे कसं जरा भाकरी कुस्करून खातात, त्यामुळे थोडासा रस्सा मी जास्तच ठेवते. मला स्वतःलाच ते जास्त लागतं रस्सा. अशा प्रकारे चिकन आपलं बनवून झालेलं आहे. मी याच्या एक दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. दुसरी पण शिट्टी मी थोडीशी होत असतानाच बंद केला आहे गॅस. एक शिट्टी इनफ आहे चिकनला. चिकनला काही जास्त शिट्ट्या लागत नाहीत. अशा प्रकारे आपलं चिकन बनवून आहे मस्त. तांदळाची भाकरी आहे, काकडी. तुम्ही पण बनवून बघा अशा प्रकारे आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.